कुलकर्णी यांनी अगदी सुरुवातीपासून या निवडणुकीमध्ये अतिशय खेळीमेळीचं वातावरण ठेवण्यासाठी सगळ्याच बाजूच्या मंडळींना सहकार्य केलं आणि अतिशय चांगल्या वातावरणात ही निवडणूक या ठिकाणी संपन्न केली. त्याबद्दल मी सर्व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि सर्व खरेदी विक्री संघाच्या नवनिर्वाचित संचालकांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सत्कार करतो. मी बापूसाहेब बेगडे आणि बाळासाहेब नेवाळे, रवींद्रजी बेगडे, त्याचप्रमाणे भाऊसाहेब गुंड या सगळ्या मंडळींना मी विनंती करतो की आपण निवडणूक अधिकारी मंदारजी कुलकर्णी यांचा सत्कार या ठिकाणी करावा.
सभापती या, भाऊ ये, परत भाऊ ये.
भाऊ या इकडे. याचप्रमाणे खरेदी विक्री संघाच्या नुकत्याच झालेल्या सभापती आणि उपसभापतीच्या निवडणुकीमध्ये सभापतीपदी महायुतीचे उमेदवार शिवाजी चिंतू असवले यांची बिनविरोध निवड झाली.
धन्यवाद.
याबद्दल सर्व महायुतीच्या नेते मंडळींना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
सर्व संचालकांनी
बोलू ना साहेब, सर्व संचालकांचे आपण करू.
बबनराव ये ना.
भाऊ खाली खाली परत करू आता.
ए चल रे बाबा, नटायचं नंतर कर.
त्यांचा 2 मिनिटं सत्कार आहे पहिला, 2 मिनिटं सत्कार होईल पहिला.
हा हो या सभापती या, हो या या या. ए किरण हो या.
भाऊ या,
ए माने ये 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 या. ए या ना सगळे तुम्ही संचालक थांबा ना.
या संचालक.
वाजे या.
पलीकडून जा, पलीकडून जा,
हा ए ये
पलीकडून जा.
ए
मावळ तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी शिवाजी असवले आणि व्हाईस चेअरमनपदी अमोल भोईरकर यांची निवड झाल्याबद्दल महायुतीच्या वतीनं सर्वांचा सन्मान केला जातोय, आभार मानला जातोय. वडगाव मावळ येथील सहाय्यक निबंधक कार्यालयात सभापती, चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीसाठी निवडणूक घेण्यात आली होती. या निवडणुकीमध्ये हे विजयी झालेले आहेत.
उपसभापतीपदी अमोल भोईरकर
ज्या मंडळींनी सहकार्य केले त्यांच्या
यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं नाव काय,
साहेब आलो आलो थांबा.
रमेश गुरु यांनी देखील या निवडणूक प्रक्रियेमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये स्वतःचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला पाठीमागे घेऊन त्यांनी देखील सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे विशेष आभार सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो.
किरण ए संतोष कुठे ये ना,
तुम्ही आम्ही घेऊ ना परत घेऊ.
ए या त्याला ये ये इथे ये बा. हा, ये. ये हाताने.
व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीमध्ये अमोल भोईरकर आणि रमेश भोरुक यांनी उमेदवारी दाखल केले. त्यात रमेश भोरुक यांनी माघार घेतली आणि अमोल भोईरकर बिनविरोध निवडून आले.
सगळ्यांचं नवनिर्वाचित सभापती, उपसभापती सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.
मंदिरात जाऊ पहिले. मंदिरात जाऊ.